आज आपण शहरातील सुखसुविधांचा लाभ घेतो, पण तुम्हाला माहिती आहे का, प्राचीन भारतीय शहरी नियोजन यापेक्षा कितीतरी पटीने चांगले होते. याच व्हिडिओमध्ये आपण पुढे याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर साळुंके. जर पुढे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि कृपया चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्राचीन भारतीय शहरी नियोजनाचा इतिहास 3500 वर्षांपूर्वी सिंधू संस्कृतीपासून सुरू झाला. सध्याच्या पाकिस्तानात हडप्पा या ठिकाणी या संस्कृतीचा इंग्रज काळात शोध लागला. त्यामुळे या संस्कृतीला हडप्पा संस्कृती असेही म्हणतात. प्राचीन हडप्पा संस्कृतीतील नगरे शिल्पकलेवर आधारित होती, ज्यात व्यापार, प्रशासन आणि धर्म यासारख्या शहरांच्या कार्यांचा विचार केला जात असे. पुढे मोहनजोदडो या ठिकाणी सिंधू संस्कृतीचा शोध लागला. मोहनजोदडो हे शहर सध्याच्या पाकिस्तानात सिंध प्रांतात आहे. या ठिकाणीही उत्कृष्ट नियोजन दिसून येते, जसे सुनियोजित रस्ते होते, पाणी पुरवठा दररोज नियमितपणे, सांडपाण्याची पूर्णपणे व्यवस्था होती, बंदिस्त शौचालयाची उदाहरणे त्या ठिकाणी सापडली आहेत. यावरून सार्वजनिक आरोग्यासाठी ते किती जागरूक होते हे यातून दिसून येते. या काळात दोन शहरांची रचना ग्रीड पॅटर्नमध्ये असायची. त्यामध्ये सार्वजनिक इमारती, निवासस्थान व इतर सुविधा ठरवल्या जात. तेथील रस्तेही काटकोनात विभागलेले होते. एखाद्या व्यापारी केंद्र ठिकाणी रस्ते अधिक रुंद होती, यामुळे वाहतुकीस सोपे जात असे आणि गर्दीही कमी होत असे. रस्त्यांना खेटून म्हणजेच घरे आणि रस्ते यामध्ये एकदम व्यवस्थित सांडपाण्यासाठी भाजक्या विटांची ड्रेनेज प्रणाली त्यांनी 3500 वर्षांपूर्वीच विकसित केली होती हे यातून दिसून येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या नाल्यांमध्ये ठिकठिकाणी चेंबर होते आणि त्यावर भाजक्या मातीची झाकणे होती हे विशेष. ही शहरे व्यापार, प्रशासन आणि धार्मिक कार्यासाठी नियोजित केली जात होती, ज्यामुळे शहरांचा विकास भरभराटीने झाला. या शहरांना सुरक्षा देण्यासाठी शहरी तटबंदी देखील होती आणि काही ठिकाणी सुरक्षेसाठी खंदक म्हणजेच खोल खड्ड्यांची तटबंदी केली जाई. एवढी भरभराटीस आलेली ही सिंधू संस्कृती आज पुरातत्व शास्त्रज्ञांना अचंबित करते. परंतु काही कालावधीनंतर या भरभराटीस आलेल्या सर्वगुण संपन्न संस्कृतीचा ऱ्हास होण्यास सुरुवात झाली, कारण हवामानात सतत बदल झाले, पर्यावरणात बदल, नदीचे प्रवाह बदलले, नद्या कोरड्या पडल्या, शेतातील घट आणि शक्यतो आर्थिक घट. या कारणे व्यापारी मार्ग बदलले, व्यवसाय व्यापार ठप्प पडले, आर्यांसोबत संघर्ष झाले किंवा आतील संघर्ष हे सुद्धा कारणीभूत असू शकतात असा पुरातत्व शास्त्रज्ञांचा विचार आहे, पण याला ठोस पुरावा नाही. परंतु हे लक्षात घेणे गरजेचे आहे की सिंधू संस्कृतीचा ऱ्हास अचानक न होता हळूहळू झाला, ज्याचा संकेत प्राचीन पुराव्यांतून मिळतात आणि विविध संकटे एकत्रित या प्रगत संस्कृतीचा अंतासाठी जबाबदार ठरली असावीत. पण भारतीय शहरी नियोजनाचा पाया सिंधू संस्कृतीने रचला हे मात्र नक्की.